नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो आणि बेल आयकॉन दाबून घ्या, जेणेकरून आपले रोज रोज नवीन व्हिडिओचे अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील मित्रांनो. आज 26 ऑगस्ट 2024 मित्रांनो, बघू शकता आज आपल्यासाठी एकदम टॉप क्वालिटीचे आणि एकदम भारी सहा कारवडी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या सहा आदत कारवडी विक्री मित्रांनो. टॉप क्वालिटी मित्रांनो. या कारवडी 13 ते 14 महिन्याची कारवडी. खाली नंबर आहे मित्रांनो, त्याच्यावर तुम्ही 2, 3, 4 ते 5 दिवस फक्त कॉल करू शकता मित्रांनो. आजच्या तारखेप्रमाणे 2, 3, 4 दिवस तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. गाव खोकर मित्रांनो, गावात श्रीरामपूर तालुका. कोणी असेल तर कमेंट करा मित्रांनो. किंमत फोनवर होणार आहे मित्रांनो, फोन करून बघा. ते बी संध्याकाळी 6 वाजेपर्यंतच कॉल करू शकता, 9 ते 6 मित्रांनो. आणि बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या कारवडी मित्रांनो. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांना कॉल करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा मित्रांनो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवट म्हणजे आपल्यासाठी अजून पुढं गाय आहे मित्रांनो, ताजी जनलेली गाय आहे. पुढं अगो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. अजून गाय बी पुढं मित्रांनो, बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या कारवडी मित्रांनो. असं कारवडी कोण दाखवत नाही, आपण दाखवतो फक्त आपल्या चॅनलवर मित्रांनो. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी घरगुती कारवडी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला, थोडा जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो, कमेंट नक्की करा मित्रांनो आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करून घ्या मित्रांनो. आपले व्हिडिओ सध्या चालत नाही मित्रांनो, असं नक्की करू. व्हिडिओ चालू आपण जर लाईक केलं, आपल्या व्हिडिओला लाईकचं टार्गेट 30 लाईक आले पाहिजे मित्रांनो. 30 लाईक जर आले तर आपल्यासाठी धमाकेदार पडतो व्हिडिओमध्ये. एकदम गाय टॉपचे घेऊन मित्रांनो. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या कारवडी मित्रांनो या. 30 लाईक आणि 30 कमेंट झालेच पाहिजे मित्रांनो आपल्या चॅनलवर. बघू शकता मित्रांनो, कोणी काय पण कमेंट करा त्याचा रिप्लाय भेटणार मित्रांनो. कोणी काही कमेंट करा त्याचा रिप्लाय भेटणार मित्रांनो. कारवडी एकदम व्यवस्थित व्हिडिओमध्ये पाहून घ्या मित्रांनो. ते बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचे काळ्या पांढरे कारवडी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे आहे मित्रांनो. बघत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. बघू शकता, याच्या ताजी जनलेली आहे मित्रांनो विक्रीसाठी. वेद दुसरे कडदात, खाली मित्रांनो गोरा आहे का, खाली गोरा आहे मित्रांनो. काल रात्री व्हायले मित्रांनो. आज तारीख किती त्या हिशोबाने आपण बघू शकता. काल रात्री आणि खाली झालेली 18-20 लिटर पिलेली काय मित्रांनो. गरीब मीडियम आहे किंमत फक्त आणि फक्त 75,000 समोर समोर आले, याच्यापेक्षा कमी होणार मित्रांनो. बघू शकता, खाली नंबर आहे. गाव सोमठाणे मित्रांनो, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, सागर आढाव मित्रांनो. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी आहे. अशी गाय कोणाला पाहिजे असेल तर खालील माहितीसाठी खालील माहितीवर कॉल करू शकता. व्हिडिओ थोडा डाऊन मित्रांनो, सेंड करून घ्या. बघू शकता, याची ताजी जनलेली मित्रांनो. बघू शकता, दुसरं एक कडदात करते, खाली बरं आहे मित्रांनो. बघू शकता आणि एकदम टॉप क्वालिटी आहे मित्रांनो. बघू शकता, एकदम.
एकदम टॉप क्वालिटी आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा मित्रांनो आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर नवीन नवीन रोज गाय येत राहते मित्रांनो विक्रीसाठी. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी काळी बांधीमध्ये गाय मित्रांनो. बघू शकता, दुसरे कडदात मित्रांनो. आपल्या चॅनलवर जर कोणाला जाहिरात द्यायची असेल तर आपल्या चॅनलवर नंबर आहे, त्याच्यावर जाऊन आपल्याला जाहिरात देऊ शकता मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटी आपण रोज आणतो विक्रीसाठी. ज्याला कोणाला गाय पाहिजे त्याने फक्त कमेंट करा मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटी गाय आपण घेऊन येऊ शकतो मित्रांनो रोज रोज. बघू शकता, ताजी खाली बरं आहे मित्रांनो. ताजी जनलेली, कास बीस सडे बिडे एकदम ओके मध्ये मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्याला कमेंटमध्ये आपलं नाव, पत्ता कमेंट करा मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटी गाय मित्रांनो, बघू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यास धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.